नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करण्यात आलेली आहे आणि शासनाने ही मंजुरीसुद्धा देण्यात आली आहे. राज्य सरकारने आपल्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला केंद्र सरकारकडे मागणी करण्यात आलेली होते, तर किती निधी मंजूर झालेला आहे, त्याचबरोबर ते किती क्षेत्रासाठी झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्ज हे माफ करण्यात येणार आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण मेन टॉपिककडे वळूया. तर शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट असं असणार आहे की महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री 21 डिसेंबर 2019 रोजी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सुरू करण्यात आली होती. एप्रिल दरम्यान घेतलेल्या थकीत अल्प मुदतीचे पीक कर्ज माफ करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा या योजनेचा उद्देश आहे. 2015 आणि 2019 ही माफी सप्टेंबर 2019पर्यंतचे मुद्दल आणि व्याजासह लाखापर्यंत कर्जांना लागू होणार आहे. तर त्यांचे जमीन ते क्षेत्र दुर्लक्ष करून ते अल्पभूधारक किंवा अल्पभूधारक असल्यास या लाभार्थ्यांना लाभासाठी पात्र असतील. माफ केलेली रक्कम रुपये 2 लाखापर्यंत आणि कर्ज माफ केले जाईल. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना 30 सप्टेंबरपर्यंत अल्पकालीन पीक कर्ज पुनर्गठन किंवा पुनर्गठित पीक कर्जासाठी कमाल मर्यादेपर्यंत कर्जमाफीचे लाभ दिला जाईल. 30 सप्टेंबरपर्यंत 2 लाख रुपयांपेक्षा जास्त मुद्दल आणि व्याजासह थकबाकी असलेले पीक कर्ज खाते आणि पुनर्रचित कर्ज खाते या योजनेअंतर्गत कर्जमाफीच्या लाभासाठी पात्र ठरणार आहेत. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना ही नाव कर्जमुक्ती योजना महाराष्ट्र सरकार राज्य लाभार्थी शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक बळ द्यावं म्हणून यासाठी हे शेतकरी उद्देश आहे. महाराष्ट्र शासन लवकरच महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेची तिसरी यादी जाहीर करणार आहे. या लाभार्थी शेतकऱ्यांना पहिल्या आणि दुसऱ्या यादीत यादी नाही तर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेची यादी तपासावी. या शेतकऱ्यांची नावे यादी समाविष्ट आहेत, त्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ दिला जातो. या योजनेची यादी पाहण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या सरकार सेवा केंद्र किंवा ग्रामपंचायतीला भेट दिली पाहिजे. महाराष्ट्र शासनाने अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करून त्यांना आर्थिक सहाय्य देण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू केली आहे. खालील नागरिक पात्र असणार नाही. उल्लेख केला आहे की आजी आहे ज्याने यापूर्वी मंत्री आणि महाराष्ट्र राज्याच्या लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि विधान परिषद अशा विविध सरकारी संस्थांचे सदस्य म्हणून काम केले आहे. या शेतकऱ्यांना स्थगित म्हणजे याचा लाभ मिळणार नाही आहे. तर ज्या व्यक्ती बिगर कृषी स्रोतामधून आयकर भरतात तसेच मासिक पेन्शन रुपये 25,000 सैनिक वगळून मिळतात. पात्रता निकषामध्ये 25,000 रुपये जास्त कमावणारे ग्रेड IV कर्मचारी वगळून केंद्र आणि राज्य सरकारचे अधिकारी आणि कर्मचारी यांचा समावेश होतो. यामध्ये राज्य सार्वजनिक उपक्रम महामंडळे आणि अनुदासित संस्थांमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचाही हा समावेश आहे. यांचे मासिक वेतन 25,000 रुपयापेक्षा जास्त असणार आहे. व्यतिरिक्त बिगर कृषी उत्पादनातून आयकर भरणाऱ्या व्यक्ती आणि मासिक पेन्शन प्राप्त करणाऱ्या 25,000पेक्षा जास्त पेन्शन मिळते. माजी सैनिक वगळून मात्र पात्र असणार आहे.